पाणी साईडला, किल्ल्या बाहेर साईडला काढून टाकायचं. आउटलेट इंग्रजीतून म्हटलं जातं त्याला. ज्या मैदानावरती आता आपण उभे आहोत ना, त्या मैदानाला प्रामुख्याने होळीचा माळ असं म्हटलेलं आहे. त्या काळी मानाची होळी या ठिकाणी पेटायची. इथे होळी पेटल्यानंतर आजूबाजूच्या गावातील गडकिल्ल्यातील होळ्या पेटायच्या. आजही इथे होळी पेटल्यानंतर आजूबाजूच्या गावातील गडकिल्ल्यातील होळ्या पेटतात. होळीमध्ये अर्पण केलेला नारळ आज आपण पेटक्या होळीतून काठीच्या साहाय्याने तो बाहेर काढतो. त्या काळी पेटक्या होळीमध्ये अर्पण केलेला नारळ जो कोणी बहादूर योद्धा पेटक्या होळीतून हाताने नारळ बाहेर काढेल त्याच महाराज 1.25 किलो सोन्याचा कडा, मानाचा फेटा किंवा एक घोडा बक्षीस द्यायचे. आणि संभाजीराजे आणि तानाजी मालुसरे दोनच व्यक्ती काढत होते, बाकी कोणाला काढता येत नव्हतं. संभाजी राजाने वयाच्या 9व्या वर्षी पेटक्या होळीतून हाताने नारळ बाहेर काढला होता. ह्याच्यावरती ओळखलं जायचं की कोण किती शत्रूशी लढू शकतो. बघा, ही मूर्ती खूप सुंदर आहे, पण महाराष्ट्रात राजांच्या अनेक मूर्त्यात पण ही मूर्ती खूप सुंदर आहे. ही मूर्ती सिंहासनामध्ये बसवण्यासाठी आणली होती. मग ही मूर्ती इथेच का बसवली हो? या मूर्ती स्थापना होळीचा माळ या ठिकाणी का केली? तर बघा, या मूर्ती स्थापना 6 जून 1974ला आपल्या भारताच्या 7व्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या मूर्ती स्थापना आपल्या राज्यांच्या राज्याभिषेकाला 300 वर्ष पूर्ण झाली. या निमित्ताने या ठिकाणी होळीचा माळ या ठिकाणी करण्यात आली. इथेच का त्या सिंहासनामध्ये ही मूर्ती असती तर आपल्या किती शोभून दिसली असती, तिथे का बसवली नाही? तर या मूर्तीमध्ये दोन चुका होत्या. एक चुका ही की आपले राजे छत्रपती असून त्यांच्या डोक्यावरती छत्र नव्हतं. हे छत्र 2 जून 2012 मध्ये उदयनराजे भोसले आणि संभाजी भिडे गुरुजी यांच्या मागणीनुसार बसवण्यात आलेले आहे. बघा, दुसरी चूक म्हणजे कोणताही राजा गादीवर बसला असता आपल्या पायामध्ये जोडे, मोजडी किंवा बुटे घालून बसत नव्हता. तर आपले राजे केव्हाच बसत नव्हते. या दोन चुका दाखवलेल्या आहेत या मूर्तीमध्ये. त्यामुळे त्या मूळ गादीचा अपमान होऊ नये म्हणून 1974ला या मूर्ती स्थापना होळीचा माळ या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, या मूर्तीचे शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. ही पंचधातूपासून बनवलेली आहे. बघा, सर्वसाधारणपणे या मूर्तीचं वजन 800 किलो आहे. समोरची जी पत्र्याची इमारत दिसते ना, त्या इमारतीला हत्तीशाळा म्हटलेलं आहे. त्या काळी त्या ठिकाणी राजांच्या हत्तींचं पालन पोषण केलं जाईल, म्हणून त्याला हत्तीशाळा, पिलखाना किंवा गजशाळा असं म्हटलेलं आहे. आता सध्या ते आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं कार्यालय आहे. बघा, समोर आपल्याला भली मोठी लांबलचक इमारत दिसते. याच इमारतीला इतिहासामध्ये बाजारपेठ असं म्हटलेलं आहे. या बाजारपेठेची लांबी 800 फूट आहे, तर रुंदी 40 फूट आहे. उजव्या हाताला 22 आणि डाव्या हाताला 22 अशी 44 दुकानं होती. दुकानांची रचना अशी होती.
पुढे दुकान, मध्ये स्टोरूम आणि पाठीमागे नोकरांना राहायला. थोडक्यात आपण म्हणतो की आगे दुकान और पीछे मकान. मग त्या काळी आपल्या गड किल्ल्यात 3500 सरदारांची लोकवस्ती होती. त्या काळचे आपले सरदार रुबाबदार होते. त्याने रुबाबातच घोड्यावर बसूनच खरेदी केली पाहिजे. म्हणून या बाजारपेठेत जमिनीपासून ते आई घोड्याच्या लेवलची ठेवून चालली बघा. या बाजारपेठेचा व्यापारी होता कर्नाटक मधून आलेला नागप्पा शेट्टी. या नागप्पा शेट्टीने ही बाजारपेठ सही सलामत चालवली आणि तो राज्याभिषेकाच्या दिवशी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राज दरबारामध्ये चालू होता. तिथे तो गेला आणि राजांना म्हणाला, राजे, ही बाजारपेठ मी सही सलामत चालवलेली, माझं नाव कुठे जर कोरण्याची मला परवानगी द्या. तर राजे म्हणाले की मी माझ्या ताब्यामध्ये 365 गड किल्ले असून मी माझं स्वतःचं नाव कुठे कोरलं नाही, तर तुझं नाव कोरायला मी कशी परवानगी देऊ? मग तुला काय पाहिजे ते सिम्बॉलच्या रूपात मागून घे. मग त्या नागप्पा शेट्टीने नागाचं सिम्बॉल मागून घेतलं. मग बाजारपेठेच्या सातव्या दुकानाच्या गाड्यावरती नागाचं सिम्बॉल दिले बघा. ते नागप्पा शेट्टीचं सिम्बॉल आहे. म्हणजे या मार्केटचा प्रमुख व्यापारी होता तो. प्रमुख व्यापाऱ्याचं सिम्बॉल तिथे दिलेलं आहे बघा. ते मंदिर आपण लांबून पाहिलं, त्याचा आकार कसं वाटतं? तो जगदीश्वर महादेव शंकराचं मंदिर आहे. जगदीश्वर म्हणजे जगाचा ईश्वर, म्हणजे तो जगदीश्वर, जगदीश्वर महादेव शंकराचं मंदिर आहे. लांबून त्याचा आकार आपण पाहिला तर आपल्याला कसं वाटतो? मशिदीसारखं वाटतो. असा आकार का केलेला आहे त्याचा? त्या काळी मोगल आपली मंदिरं उद्ध्वस्त करत टिकून देत नव्हते. मोगलाने जर लांबून पाहिलं तर मोगलांचं मशीद वाटलं पाहिजे आणि तो लांबूनच नतमस्तक झाला पाहिजे. आपल्या मंदिरापर्यंत मंदिराची नासधूस करण्यासाठी तो पोचू नये म्हणून त्या मंदिराचा आकार मशिदीप्रमाणे करण्यात आलेला आहे बघा. मशिदीप्रमाणे करण्यात आलेला आहे. त्या काळी औरंगजेब वरती गुलाबाच्या कळीसारखी कळी दाखवली बघा. हे हिंदूंचं प्रतीक आहे, हिंदूंना ओळखता आलं पाहिजे हे मंदिर आपलं आहे. त्या काळी औरंगजेबाचे सरदार उंचीने धिपाड व अंगाने रुंद होते, म्हणून त्या मंदिराचे दरवाजे उंचीने कमी व रुंदीने कमी करण्यात आलेले आहेत बघा. जर का नसता जिजाऊ महासाहेब तर दिसले नसते आपल्या अंगणामध्ये तुळस. जर का जन्माला आले नसते छत्रपती शिवराय तर दिसले नसते आपल्या उंच उंच मंदिरांचे ते उंच उंच कळस. अशी मोगलाने आपली अवस्था करून सोडली होती हो. ज्याने 14 वर्ष रायगड बांधला तो आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर. 14 वर्षानंतर हिरोजींना राजाने विचारलं होतं की हिरोजी, 14 वर्षानंतर राजाने हिरोजींना विचारलं होतं की हिरोजी, तुम्ही 14 वर्ष आमची रायगडाची बांधकामं केली, पण तुमच्या बांधकामांची गॅरंटी काय? तर ते म्हणाले होते की यावत चंद्र दिवा करो, म्हणजे जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आकाशामध्ये तळपत राहतील ना तोपर्यंत माझं एकही बांधकाम हलणार नाही, असं गॅरंटी पत्र त्या नगारखान्याच्या उजव्या साईडला संस्कृत लिपीमध्ये लिहून ठेवलं बघा. रायगडाची बांधकामं चालू होती तेव्हा राजांचं वास्तव्य होतं स्वराज्याची पहिली राजधानी राजगडावरती. राजे राजगडावरून पन्हाळ्याच्या मोहिमेवर निघून गेले होते. राजाने हिरोजीना दिलेला पैसा अडका संपला.
हिरोजीने काय केलं? राजांकडे न जाता स्वतःचं मन मोठं केलं. स्वतःच्या रायगडाचं बांधकाम अर्धवट राहिली. स्वतःचं मन मोठं केलं, स्वतःच्या गावाकडे गेले, स्वतःचं राहतं घर विकलं, स्वतःच्या बायकोच्या अंगावरचे दागिने विकले आणि या रायगडाची बांधकामं पूर्ण केली. तुमच्या वास्तव्याला रायगडावरती आले. रायगडाची बांधकामं पूर्ण केली. 24 सप्टेंबर 1670ला रायगडाची बांधकामं पूर्ण झाली. पूर्ण झाल्यानंतर हिरोजीने राजांना निरोप पाठवला की राजे, रायगडाची बांधकामं पूर्ण झालेत, तुम्ही वास्तव्याला रायगडावरती या. राजे वास्तव्याला रायगडावरती आले, तरी पण हिरोजीने राजांकडे एक रुपया मागितला नाही. तुमच्या आमच्यासारख्या लोकांनी राजाने सांगितलं की राजे, हिरोजीने स्वतःची जागा जमीन विकून, स्वतःचं घरदार विकून, स्वतःच्या बायकोच्या अंगावरचे दागिने विकून रायगडाची बांधकामं पूर्ण केलेली आहेत. राजांचं अंतकरण भरून येतं. राजे राज्याभिषेकाच्या दिवशी हिरोजीना दरबारामध्ये बोलावून घेतात आणि कडकडून मिठी मारतात. हिरोजीना राजे म्हणतात, वा हिरोजी, तुम्हाला आम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणतो. तुम्ही 14 वर्ष आमच्या अविरत सेवा केलेली आहे. तुम्हाला बक्षीस काय पाहिजे ते मागून घ्या. तर ते म्हणाले, महाराज, मी बक्षिसाच्या अपेक्षेने रायगडाची बांधकामं केलेली नाहीत. जर का तुम्हाला बक्षीस द्यायचंच असेल तर माझी वेळ आल्यानंतर मी तुमच्याकडून ते मागून घेईन. थोड्याच वेळाने राजांची मिरवणूक जगदीश्वर मंदिरामध्ये निघाली. त्या नगारखान्याच्या पहिल्याच पायरीवरती आर्किटेक्ट हिरोजी इंदुलकर उभे होते आणि राजांना म्हणत, राजे तिथे जातात. राजांना ते म्हणाले, राजे थांबा, आता मात्र माझी बक्षीस मागण्याची वेळ आलेली. राजे खुश होऊन म्हणतात, वा हिरोजी, काय पाहिजे ते मागा. हत्ती मागा, घोडे मागा, सोनं मागा, होन मागा, 10 गावची स्टेट मागा, 10 गावची स्टेट मागा, पाटीलकी मागा, वतनदारी मागा, जागीरदारी मागा, तर तुम्हाला आम्ही द्यायला तयार आहोत. तर ते म्हणाले, मला बाकी काही नको. ज्या पायरीवरती तुमच्या उजव्या पायाचा पदस्पर्श होईल ना, त्या पायरीवरती माझ्या नावाची पाटी बसवण्याची मला परवानगी द्या. तर राजे म्हणाले, इथेच का आणि माझ्या पायाखालीच का? एवढा मोठा नगारखाना आहे, महादरवाजा आहे, तिथे का नको? तर ते म्हणाले की ज्या ज्या वेळेस तुम्ही जगदीश्वराच्या दर्शनाला याल ना, त्या त्या वेळेस तुमच्या पायाची धूळ माझ्या मस्तकी लागेल, म्हणून तुमच्या चरणाखाली माझ्या नावाची पाटी बसवण्याची मला परवानगी द्या, परवानगी द्या. मग त्या पहिल्याच पायरीवरती मोडी लिपीमध्ये असं नाव लिहिलं आहे बघा की सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. शहाजहाने ताजमहल बांधला, त्याची बोटं कलम करण्यात आली. ज्याने हा रायगड बांधला त्याला नावाची पाटी देण्यात आली. बघा, राजांच्या आग्र्यावरून सुटका झाली तेव्हा राजांना भेटण्यासाठी उत्तराखंडातून एक कवी भूषण आला होता. तो 12 वर्षीय बालक होता. त्याची आणि राजांची सर्वप्रथम भेट जगदीश्वर मंदिरामध्ये झाली होती. आणि त्या 12 वर्षीय बालकाने, कविभूषणने राजांवरती 350 काव्य रचली होती. त्यातील दोन काव्य राजाने नोट करून ठेवली होती. एक काव्य असं आहे बघा, की इंद्र जिम्मी जिंब पर, बाडवसु अंब पर, रावणस दंभ पर, रघुकुल राजे, पवनवारी वाह पर, शंभुरती नाह पर, जो सहस्र बाह पर, राम द्विज राजे, दावा जुम दंड पर, चित्ता मृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृग राजे, तेज तमांश पर, कन्नजिमी कंश पर, चोमलेंश वंश पर, शेर शिवराजे, शेर शिवराजे. दुसरा कवी असा होता की काशी हूँ की कला जाती, काशी हूँ की कला जाती, मथुरा में मस्जिद वसती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती, अगर न होते शिवराय तो सुन्नत सबकी होती. अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार फार झाला पाहता दिवा पाहिजे. जणू काही महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण देशाला पुन्हा एकदा आया बहिणींच्या रक्षणासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
जय! धार नाही तलवारच्या पाठीला, शिवचरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. रायगडावरती खडे पसरले शिवरायांच्या पायी, तीच आम्हा माणिक मोती दुसरी दौलत नाही, तीच आम्हा माणिक मोती दुसरी दौलत नाही. अंधाराला घाबरत नाही कारण त्याला उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाही, मर्द मराठ्याची जात आहे, मर्द मराठ्याची जात आहे. सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजील दात, हीच मर्द मराठ्याची जात, हीच मर्द मराठ्याची जात. औरंगजेब बादशाह आपल्या पत्नीस उद्देशून काय म्हणतोय बघा, आपल्या संभाजी राजांची कशी स्तुती करतोय बघा, एका दुश्मनाची दुसरा दुश्मन कशी स्तुती करतोय बघा बघा. तो त्याच्या पत्नीस उद्देशून काय म्हणतोय बघा, हे बडी बेगम साहिबा, हे बडी बेगम साहिबा, मेरे सब के सब बेटे निकम्मे निकले निकम्मे, उस कापर शिवा ने एक संभा को जन्म दिया ना, ऐसा संभा अगर मेरे घर में पैदा होता तो मैं पूरे हिंदुस्तान पे राज कर सकता, मैं पूरे हिंदुस्तान पे राज कर राज कर सकता.
छत्रपती संभाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय! इकडे लक्ष द्या बघा. तर अंधाराला रात म्हणतात, तांदूळ शिजला की भात म्हणतात. महाराष्ट्रात राहून शिवरायांना जो विसरेल त्याला खरोखर औरंगजेबाची औलाद म्हणतात, औरंगजेबाची औलाद म्हणतात. बोला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! वीर छत्रपती संभाजी महाराज की जय! आपली माहिती समाप्त होते. कसं वाटलं रायगड दर्शन तर?
चांगलं.
धन्यवाद.